औद्योगिक प्लॉट्स विक्रीसाठी सुवर्णसंधी! नाशिक मनपा हद्दीपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर, गुजरात हायवे, रामशेज किल्ला पेठ जवळ. एकूण जमीन 7 एकर, वैयक्तिक प्लॉट्स उपलब्ध. किंमत फक्त ₹33 लाखपासून, सवलतीच्या अटी लागू. विशेष सुविधा: राष्ट्रीय महामार्गाजवळ उत्तम कनेक्टिव्हिटी, भविष्यातील विकासासाठी आदर्श ठिकाण. गुंतवणुकीसाठी सुरक्षित व सोयीस्कर जागा उपलब्ध. प्लॉट क्रमांक 4, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 35, 26, 27, 28. मर्यादित प्लॉट्स, आजच बुकिंग करा. संपर्क: Suryakant Patil, 9890896727.